मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही लोक व्हिडिओचा आनंद घेताल. मित्रांनो, आपण 288 मतदारसंघांसाठी परवा दिवशी मतदान केलं आणि आता उद्या त्याचा निकाल लागणार आहे. उद्या शनिवारी सकाळी 23 तारखेचा जो निकाल असतो तो लागणार आहे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामधलं चित्र पूर्णपणे स्पष्ट होईल, नक्की कोणाची सत्ता येते, कोण सत्ते बाहेर जाते. कारण सध्या कोणीही सत्तेत येऊ शकतं, महाविकास आघाडी येऊ शकते किंवा महायुती सुद्धा येऊ शकते. सो त्याच्यामुळं ह्या दोन गोष्टींमध्ये नक्कीच सत्ता पालट कसा होऊ शकतो किंवा सत्ता तीच कशी राखून राहू शकते यावरती आपण सगळ्यांनी विचारमंथन ऐकलेलंच आहे. एक्झिट पोलमधून बऱ्यापैकी महायुतीला जरी कौल दिलेला असला तरी ग्राउंड रियालिटी जरा वेगळी होती, त्याच्यामुळे महाविकास आघाडी सुद्धा या ठिकाणी जिंकून येऊ शकते. परंतु या माझं असं वैयक्तिक मत आहे आणि हा सदर व्हिडिओ मी कुठल्याही प्रकारे तुमच्यावरती क्लेम करत नाही की हे असं आणि असंच घडणार आहे, त्याच्यामुळे कोणी याचा जास्त मनाला लावून घेऊ नये किंवा विषय जास्त चिघळत वाढवत नेऊ नये. हा फक्त माझा एक अंदाज आहे, सो मी तो मांडतो तुमच्यासमोर. माझं असं वैयक्तिक मत आहे की माझं जितकं राजकीय विश्लेषण करण्याची मला जितकी बुद्धिमत्ता आहे किंवा जितका माझा अभ्यास आहे त्याच्यानुसार कोणालाही बहुमत मिळणार नाही, ना महायुतीला बहुमत मिळेल ना महाविकास आघाडीला बहुमत मिळेल. महाविकास आघाडी 130 ते 35 पर्यंत जाऊ शकते आणि महायुती सुद्धा 120 ते 125-30 पर्यंत जाऊ शकते. या दोघांनाही सत्ता स्थापनेसाठी ह्या अशा काही जागा लागतील की ज्याच्यामुळं जो किंगमेकर ठरणार आहे, जो एक पक्ष असेल ज्याच्या 10, 15, 20 या पट्टीत जागा आलेल्या असतील. त्याच्यामुळे महाराष्ट्रातला एक्झिट पोल काही जरी असला तरी यावेळेस सत्ता स्थापनेसाठी यांना त्या एका पक्षाची गरज पडणार आहे ज्याच्याकडे 20 ते 25 जागांचा साठा असेल, त्या 20 ते 25 जागा त्यांच्या येऊ शकतात. महाविकास आघाडीची समजा एकूण बेरीज 130 झाली आणि 144 आपल्याला मॅजिक फिगर आहे, तर 144 पर्यंत जाण्यासाठी त्यांना दुसऱ्या कोणाची मदत घेण्यापेक्षा त्या ठिकाणी ते अजित पवारांची मदत घेऊ शकतात. शरद पवार हे काहीही करू शकतात. शरद पवारांचं राजकारण आपण पाहिलं तर ते कधीही कोणाशीही कधीही कुठेही कशाही लेवलने ते जुळवून घेऊ शकतात, बीजेपी सोडलं तर. त्यामुळे बाकी सगळीकडे ते बीजेपीला सुद्धा बाहेरून त्यांनी पाठिंबा दिला होता, त्याच्यामुळं हे सगळं होऊ शकतं. आणि सत्ता स्थापनेसाठी अजित पवार नकार देण्याचा विषयच येत नाही, कारण वजनदार खाते मिळू शकतात. कदाचित पुढे जाऊन मला हे सुद्धा सांगायचंय, जर मुख्यमंत्री पदाचा तुम्हाला चेहरा बनवला किंवा मुख्यमंत्री तुम्हाला पद देऊ, परंतु तुमचे 20-25 आमदार आमच्या सत्तेत सहभागी करा असा प्रस्ताव जर अजित पवारांकडे गेला तर कदाचित अजित पवार याच्यावरती नकारार्थी बोलतील असं मला वाटत नाही. कारण शेवटी त्यांचं जे पण काही आहे ते सत्तेसाठीच आहे. त्यांना सत्तेमध्ये सत्तेत जायचं, सत्तेसाठीच त्यांना शरद पवारांना सोडून गेले आणि उद्या सत्तेसाठी शरद पवारांसोबत आले तर याच्यामध्ये मला नाही वाटत काही म्हणजे दुमत असावं कोणाचं, याच्यामध्ये कोणाला काही डाऊट असावा. पण महाराष्ट्रातली ही सत्तेची गणितं बदलतील कशी हो? महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस महायुतीला 130 जागा येतील तर तीच महायुतीला मध्ये अजित पवार असणार आहेत. परंतु जर अजित पवार त्यातून बाहेर पडले आणि महाविकास आघाडीला जाऊन मिळाले किंवा महाविकास आघाडीला जर पाठिंबा दिला तर त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये अजितदादा मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी मॅजिक होऊ शकतात आणि त्यांच्यासमोर दुसरा कुठलाही पर्याय असू शकत नाही. आणि अजित पवारांसोबत अजित पवारांचीही महत्वाकांक्षा आहे की मी मुख्यमंत्री झालो पाहिजे, मग ते कसंही कुठेही कसंही ऍडजस्टमेंट करायला त्यांची तयारी असेल. सो त्याच्यामुळं त्यांना मुख्यमंत्री करायला मला तरी वाटत नाही महाविकास आघाडीमध्ये कोणाला काही त्या ठिकाणी प्रॉब्लेम असेल म्हणून. पण मुद्दा हा राहणार आहे की अजित पवारांची सीटं नक्की किती येऊ शकतात. जर अजित पवारांची सीटांचा अंदाज माझ्या माहितीप्रमाणे सांगायचा झाला की 20 ते 25 याच्यामध्येच अजित पवारांना सीटं मिळू शकतात. 25च्या पुढे अजित पवारांचा आकडा जाऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच ठिकाणी शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये युद्ध झालेले, यांच्यामध्ये काटेकी टक्करची लढत झालेली, त्याच्यामुळे शरद पवारांचा फॅक्टर त्या ठिकाणी जास्त चाललेला आहे. काही मोजक्या जागा सोडल्या, बारामती सोडली, तिकडं नाशिक सोडलं, सॉरी येवला सोडलं, त्याच्यानंतर इकडं आंबेगाव सोडलं किंवा कागल, अशा काही ठिकाणी जे त्यांचे इकडं परळी धनंजय मुंडेंचा जागा सोडली, तर अशा काही जागा त्या फिक्स आहेत, त्या त्यांच्या येणारच आहेत, त्यात काही विषयच नाही. परंतु काही जागा ज्या काठावरती आहेत, काही जागा ज्यांचा आणि शरद पवारांच्या उमेदवाराचा डायरेक्ट सामना त्या ठिकाणी होतोय, अशा ठिकाणी मात्र ती लढत होणार आहे. आणि अशीच लढत अपेक्षित संपूर्ण महाराष्ट्राला होती. त्याच्यामुळे तिथं ज्या पद्धतीने अजित पवारांचा त्यांचा जो गट आहे, जरी तो 50 जागा निवडून आले आणि 25 जागा निवडून आले तर त्यांना तेच त्यांचा तोच सर्कल राहणार आहे. किंगमेकरच्या भूमिकेत ते महाराष्ट्रामध्ये राहतील असं माझं वैयक्तिक मत आहे. आता तुमचं वैयक्तिक मत काय आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. त्याच्या पुढे जाऊन जर विचार हा केला तर महायुतीत सुद्धा अजित पवारांचा जर रोल त्यांनी एक 50-55 जागेपुरताच ठेवला होता, सो त्याच्यामुळे ते ऐन वेळेला त्यांना सोडून सुद्धा अनेक दुसरा कुठला पर्याय म्हणजेच उबाठा सुद्धा एकत्र घेऊ शकतात. उद्धव ठाकरेंची शिवसेना जर कदाचित त्यांना सुद्धा इथं सगळे मुख्यमंत्री पदासाठी सगळेच उतावळे झालेले, सो त्याच्यामुळे मुख्यमंत्री पद मिळत असेल किंवा मुख्यमंत्री पद जर हवं असेल तर ह्या गोष्टी करायला कोणालाही अडचण नसावी. उद्या तर निकाल लागणारच आहे, परंतु हा माझा अंदाज आहे. याच्यामध्ये कोणीही कुठेही प्रकारे असं म्हणू नये की तू असा अंदाज लावू नाही शकत किंवा हे एक्झिट पोलचे विषय असतात आणि इथं तुम्हाला अंदाज लावायला कुठल्याही प्रकारे हरकत नसते. माझं असं मत आहे की उद्या जर तशी कोणालाच बहुमत नाही मिळालं तर सिंगल राजेष्ट पार्टी म्हणून जी पार्टी पूर्णपणे बहुमत म्हणजे पूर्ण जास्त जागा घेईल ते असेल बीजेपी किंवा काँग्रेस. आणि या दोन पक्षांमधलाच कुठला तरी एक पक्ष जाऊन सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो. परंतु त्याच्या पुढे पुढे प्रॉब्लेम खूप आहेत. पुन्हा जर यांनी एकत्र येऊन जर सरकार स्थापन केलं तर त्यांचं ते सरकारही ढासळू शकतं. त्याच्यामुळे बीजेपीला महाराष्ट्रात पुरेसं पोषक असं वातावरण मुळीच नव्हतं, तरी सुद्धा बीजेपी कमीत कमी 70 ते 80 या जागांच्या मध्यात ती त्या ठिकाणी ती पोहोचू शकते आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा ती किंग मेकरची भूमिका वठवू शकते. तुमचे काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? अजित पवार शरद पवार पुन्हा एकत्र येतील? नक्की काय विषय चाललाय? नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण विषय पाहण्यासाठी चॅनल आपला सबस्क्राईब.